नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एक अशा वनस्पतीबद्दल माहिती जी सगळ्यांनाच माहिती आहे वनस्पती, परंतु त्याची उपयोग खूप कमी लोकांना माहीत आहे आणि ते म्हणजेच जास्वंद. गणपतीला हे फूल वाहिले जाते, त्यामुळे ते सर्वप्रचित आहे. यालाच इंग्रजीमध्ये हिबिस्कस असे म्हटले जाते आणि त्याचं शास्त्रीय नाव हिबिस्कस रोजा सिनेसिस आहे. हा एक सुंदर आणि रंगबिरंगी फुलांची वनस्पती आहे. या वनस्पतीचे वैशिष्ट्य म्हणजे जास्वंदाच्या फुलांची रंगसंगती विविध असू शकते. लाल, गुलाबी, पांढरट आणि पिवळा कलरची फुलं असतात. फुलं मोठी आणि सरळ असतात. पाने: जास्वंदाच्या पानांचा रंग गडद हिरवा असतो आणि साधारणपणे चमकदार आणि टोकदार असे असतात. पानांच्या कडा गुळगुळीत आणि साधारणतः लांबट असतात. हा उष्णकटिबंधीय आणि उपउष्णकटिबंधीय भागात चांगल्या प्रकारे वाढतो. भारतात या वनस्पतीचा खूप ठिकाणी लागवड केली जाते. याचा औषधी उपयोग पण खूप जास्त प्रमाणात केला जातो आणि ते म्हणजे पचनक्रियेसाठी. जास्वंदाची पाने पचनासाठी उपयुक्त असते. हे अपचन, मळमळ आणि पोटदुखी कमी करण्यास मदत करते. जास्वंदाचा चहा किंवा अर्क यासाठी वापरला जातो. त्वचेसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. जास्वंदात अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात. त्वचेला निखार आणि ताजगी देण्यासाठी जास्वंदाचा फेस पॅक उपयोगात आणला जातो. केसांसाठी तर याचा खूप चांगला उपयोग होतो. जास्वंदाचे तेल केसांना पोषण देते, केसांची गळती कमी करते आणि त्यांना मजबूती देतात. केसांच्या आरोग्यासाठी आणि चमकदारपणासाठी याचा वापर केला जातो. याने रक्तदाबसुद्धा नियंत्रित करण्यास मदत होते. जास्वंदाच्या पानाचे सेवन रक्तदाब कमी करण्यास मदत करते. हायपरटेन्शनच्या समस्यांसाठी जास्वंदाचा चहा उपयोगी ठरतो. जास्वंदाच्या फुलांमध्ये हृदयाच्या आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त पोषक तत्व असतात. हे हृदयाच्या कार्यप्रणालीला सुधारण्यासाठी सुद्धा मदत करते. खूप जणांना वजन वाढण्याची समस्या असते, त्यासाठी सुद्धा जास्वंद खूप उपयोगी आहे. जास्वंदाचा चहा मेटाबॉलिझम सुधारतो आणि चरबी कमी करण्यास मदत करतो. वजन कमी करण्याच्या प्रयत्नात हे एक उपयुक्त पर्याय ठरू शकते. आता आपण याचे रासायनिक संघटन पाहूयात. जास्वंदात विविध प्रकारची औषधीय घटक असतात, जसे की अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी, फ्लायोनाइड्स आणि अँटीमायक्रोबियल. विशेषतः अँथोसायनिन्स हे रासायनिक संघटन असते.
जास्वंदाचे पान, फूल आणि तेल आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरले जातात. याची पावडर, अर्क, तेल किंवा चहा स्वरूपात सेवन केले जाऊ शकते. जास्वंद हे उपयुक्त जरी असले तरीही तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेऊनच जास्वंदाचा वापर करावा. या प्रकारे जास्वंदाचे विविध प्रकार असतात, ज्यात लाल, पांढरे, गुलाबी किंवा पिवळ्या फुलं समाविष्ट असतात. प्रत्येक रंगाचे जास्वंद औषधीय गुणधर्मांमध्ये काही फरक असू शकते. अशा प्रकारे ही माहिती जास्वंदाच्या उपयोगांवर सविस्तर प्रकाश टाकते. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने जास्वंदाचा उपयोग करण्यास आपल्याला मदत होईल अशी आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.